श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी pradip Kulkarni. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की 21 जून 2024 रोजी वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेची शास्त्रोक्त पूजा कशी करायची, वडाच्या झाडाची पूजा करताना कोणते मंत्र म्हणायचे, अशी सविस्तर माहितीचा व्हिडिओ या अगोदरच आपण या चॅनलवर प्रदर्शित केला आहे. आपण तो व्हिडिओ बघून त्याच पद्धतीनं पूजा करण्याचा प्रयत्न करा. तसेच वटसावित्री पौर्णिमेची पूजा करताना काही महत्त्वाच्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत. वटपौर्णिमेची पूजा करताना कोणत्या चुका टाळाव्यात हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या अडचणी असतील नक्की विचारा. वटपौर्णिमा हा सण सौभाग्याचं व्रत समजलं जातं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जी व्रतवैकल्य असते त्याला शास्त्राचा आधार असतो. या दिवशी शरीरानं मनानं स्वच्छ राहावं, शुचिर्भूत राहावं. आपल्या माता भगिनी या दिवशी उपवास करतात. जसा आपण उपवास करतो अगदी त्याच पद्धतीनं या दिवशी कोणाचीही निंदा करू नका, चेष्टा करू नका, कोणाला दुखवू नका. घरामध्ये घराच्या बाहेर भांडण तंटा होणार नाही याची काळजी घ्यायची. सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण व्हिडिओ बनवावेत, रील टाकावेत आणि याच नादात या व्रतवैकल्यांची चेष्टा केली जाते. सत्यवान सावित्री यांचं महती सांगणारं हे जे व्रत आहे, ज्यामध्ये 7 जन्म जन्मोजन्मी हाच पती मिळावा असं सौभाग्यदायक असं हे व्रत असतं. चुकूनही या व्रताची चेष्टा मस्करी होणार नाही याची काळजी घ्या. आपला हिंदू सनातन धर्म सर्वात प्राचीन आहे. इतर धर्माचे जे लोक असतात ते आपल्या धर्माविषयी चेष्टा मस्करी चुकूनही करत नाही आणि आपण मात्र त्याच्या उलटं करतो. असं अजिबात करू नका. अतिउत्साहामध्ये या व्रताची चेष्टा होणार नाही याची काळजी घ्यावी. असं जर आपण केलं तर व्रत वैकल्य उपवास करून काहीच उपयोग होणार नाही. दुसरं महत्त्वाचं, वडाच्या झाडाची जी पूजा आहे ती आपण शुभ मुहूर्तावरच करा. यावर्षीचा मुहूर्त मी आपल्याला सांगितला आहे. दुपारी 12च्या आत ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी आपल्या घराजवळ जिथे कुठे वडाचं झाड असेल त्या ठिकाणी जाऊन पूजा करावी. अगदीच ज्यांना दुपारी 12च्या आत शक्य नसेल त्यांनी संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत आपण पूजन अवश्य करावं. सूर्यास्तानंतर म्हणजेच सायंकाळनंतर वडाच्या झाडाची पूजा आपण करू नका. या दिवशी माता भगिनी उपवास करतात. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी उपवास अवश्य करावा. संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास आपण सोडावा. ज्यांना उपवास निघत नाही, आजारी असतील, गर्भवती महिला असतील, अशक्त असतील, त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. फक्त मनोभावे हे व्रत करावं.
शहरामध्ये बऱ्याच वेळा वडाचे झाड आपल्याला मिळत नाही. अशा वेळेला आपण वडाच्या झाडाची फांदी आणतो, ती घरामध्ये आणून तिचं पूजन करतो. असं काही करू नका. शक्यतो जवळपास कुठेही जर आपल्याला वडाचं झाड आढळलंच तर आपण त्या ठिकाणी जाऊन पूजा करा. वेळेअभावी किंवा आपल्याला झाड नाही मिळालं तर आपल्या घरामध्ये आपण मानस पूजा करा. पाटावरती रांगोळी किंवा वडाच्या झाडाचं चित्र ठेवून त्याची मनोभावे पूजा करा, परंतु व्रतवैकल्य व्यवस्थित समजावून घ्या आणि त्यानुसार मनोभावे पूजन करावं. ज्या महिलांच्या घरामध्ये सूतक आलं असेल किंवा विटाळ असेल किंवा वृद्धी आली असेल अशांनी मात्र वडाच्या झाडाची पूजा करू नका. गर्भवती स्त्रियांनी पूजा कशी करायची? गर्भवती स्त्रियांनी आपल्या जवळपास अगदीच जवळ असेल वडाचं झाड त्या ठिकाणी जाऊन पूजा करा. मात्र जाताना येताना काळजी घ्या. नाही शक्य झालं आपण घरामध्ये मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पाटावरती रांगोळी काढून वडाच्या झाडाची पूजा करावी. आता ज्यावेळेस वडाच्या झाडाजवळ पूजन केलं जातं त्यावेळी स्त्रिया एकमेकींची ओटी भरतात. गर्भवती स्त्रियांनी ओटी मात्र भरून घेऊ नका, ओटीचा स्वीकार करू नका. वडाच्या झाडाची पूजा करताना काळजी घ्यावी. आपण ज्यावेळेला वडाच्या झाडाची पूजा करतो त्या ठिकाणी खोडापासून थोडंसं दूर अगरबत्ती दिवे लावावेत, कापूर दूर लावावा. कारण आपण वडाच्या झाडाला जो दोरा गुंडाळतो, बऱ्याच वेळा काय होतं की तो दोरा पेटतो आणि मग संपूर्ण झाड पेटण्याचा धोका असतो. असं काही होऊन देऊ नका. वडाच्या झाडाची पूजा तर आपल्याला करायची आहे, सोबतच त्या झाडाची काळजी देखील घ्यायची आहे. दोरा गुंडाळताना ज्या वेळेला आपण प्रदक्षिणा मारतो ती घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, म्हणजे जसं आपण मंदिरात गेल्यानंतर ज्या पद्धतीनं आपण प्रदक्षिणा मारतो अगदी त्याच पद्धतीनं वडाच्या झाडाला फेऱ्या माराव्यात, उलट्या फेऱ्या मारू नका. या दिवशी आपण विविध दागदागिने अलंकार परिधान करता. जुनी साडी किंवा काळ्या रंगाचे जे वस्त्र असतात, काळ्या रंगाची साडी असती ती मात्र नेसू नका. शक्यतो नवीन वस्त्र नेसावं आणि काळ्या रंगाची साडी आपण वर्ज्य करावी. आणि शेवटचं सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक तिथीचं काहीतरी महत्त्व असतं. या दिवशी आपण वडाच्या झाडाचं पूजन तर अवश्य करा, सोबतच काही आध्यात्मिक सेवा आपल्या घरी अवश्य कराव्यात. मागील व्हिडिओत मी आपल्याला सांगितलेल्याच आहेत, पुन्हा सांगतो. या दिवशी आपण महामृत्युंजय मंत्र भगवान शिवाचा, कारण वडाचं झाड हे शिवतत्व मानलं जातं, म्हणूनच महामृत्युंजय मंत्र, भगवान शिवाचं कुठलंही स्तोत्र, शिवमहिम्न स्तोत्र चालेल, शिवकवच चालेल, या दिवशी आपण अवश्य पठण करा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र, भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र, माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः हा मंत्र, या सर्व मंत्रांचं, तसंच नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ही सर्व मंत्रसाधना स्तोत्रपठन आपण या दिवशी अवश्य करावीत. तर हे काही महत्त्वाचे साधे सोपे नियम आहेत किंवा साध्या सोप्या गोष्टी आहेत. वडाचं झाडाचं पूजन करताना आपण या गोष्टी अवश्य लक्षात ठेवा. या चुका आपल्याकडून होणार नाही याची काळजी घ्यावी.
आपला हिंदू धर्म, आपली सनातन संस्कृती, त्यातील जी व्रतवैकल्य आहे ती करत असताना त्यांची कुठेही चेष्टा मस्करी होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला ही व्रतवैकल्य न्यायची आहे, त्यांनाही ही व्रतवैकल्य माहिती करून द्यायची आहे. मनोभावे हे सौभाग्य व्रत आपण अवश्य करावं. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.